दिघी रोडवरील भरणे घाटात दरड कोसळली आहे. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी रोडवरील भरणे घाटात सध्या मोठ्या मोठ्या दगडांनी अडथळा निर्माण केला आहे. या दगडांमुळे वाहनधारकांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे नाराजी पसरली आहे. वारंवार रस्त्यावरती दरड कोसळल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून वाहन चालकांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. या घाटातून shreevardhan, दिघी आणि आसपासच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक चालते. मात्र घाटाच्या मधोमध रस्त्यावर पडलेले दगड हे दोनही बाजूनी येणाऱ्या वाहनांसाठी धोकादायक ठरत आहे. रात्रीच्या वेळी या दगडांचं स्पष्ट दर्शन न झाल्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. अद्याप हे दगड हटवण्यासाठी कुणीही आलं नाही आहे. जर प्रशासनाने लवकर उपाययोजना केल्या नाही तर अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर या घाटात भूस्खलनाची शक्यता असल्याने लवकरात लवकर ही समस्या सोडवणं अत्यंत आवश्यक आहे. भरणे घाटातील मोठे मोठे दगड हा केवळ वाहतुकीचा अडथळा नसून एक गंभीर सुरक्षेचा प्रश्न आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष घालून हा रस्ता मोकळा करावा आणि भविष्यातील अपघात टाळावे, अशी उपाययोजना करण्याची जनतेची ठाम मागणी या ठिकाणी होत आहे.